तर बघा, इथे छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे करडीची. मी छान डाळ, हरभऱ्याची डाळ आणि कांदा टाकून केलेली भाजी आहे आणि खरंच खूप सुंदर झालेली आहे. आणि टेस्टला तर तुम्ही म्हणाल ना मंडळी, तर खरंच इतकी छान लागते ना. तुम्ही जर कधी ट्राय केली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा करडीची भाजी. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. ही आहे करडीची भाजी आणि आज आपण करडीची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. करडीची भाजी मी पानं खुडून घेतलेली आहे आणि मग ती चिरून घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी घेते कढईमध्ये आणि कढईमध्ये आपल्याला तिला म्हणजे वाफवायला ठेवायची आहे. ती भाजी त्याच्यामध्ये वाफवून घ्यायची आहे, कारण करडीची भाजी खूपच म्हणजे अशी म्हणजे कडवट असा वेगळाच त्याचा म्हणजे त्याची टेस्ट असते. डायरेक्ट जर केली तर भाजी एकदम वेगळीच लागते टेस्टला आणि त्याला असे काटे काटेसुद्धा असतात. तर ते थोडेसे म्हणजे हे होण्यासाठी आपण थोडंसं त्याला ते वाफवून घ्यायचं. तर इथे ही भाजी मी घेतली आहे कढईमध्ये आणि याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकते आणि ही भाजी आपल्याला म्हणजे पाण्यामध्ये वाफवून घ्यायची आहे. तर पाणीसुद्धा मी ओतलेलं आहे भरपूर, कारण भाजी ही आपल्याला परत नंतर पिळून घ्यायची आहे. अंगाबरोबर पाणी नाही ठेवायचं, जास्त ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि आता इथे पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. तर मीठ साधारण मी 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे, कारण जो त्याचा कडवटपणा आहे ना तर तो गेला पाहिजे. आणि ते जे काटे आहेत भाजीला बाजूने पूर्ण पानांना काटे असतात, तर ते काटेसुद्धा म्हणजे हे झाले पाहिजेत, नरम झाले पाहिजेत. तर ते छान अशी ही भाजी आपण वाफवून घेतली ना की मग ते पूर्णच हे होऊन जाते. तर इथे बघा, आता भाजी छान वाफवलेली आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता ही भाजी आहे ना, हे पाणी सगळं आपल्याला यातलं पिळून घ्यायचं आहे आणि फक्त भाजी घ्यायची आहे. धुवायची वगैरे काहीच नाही आहे, फक्त अशीच म्हणजे घ्यायची आहे आणि फक्त हे पाणी जे आहे ना तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर चला, मी पाणी काढून घेतलेलं आहे, भाजी बाजूला ठेवलेली आहे. तर आता मी टाकते तेल कढईमध्ये आणि एकदम साधी सोपी सरळ रेसिपी आहे. माझ्या म्हणजे जी भाजी करायची पद्धत आहे ना ती एकदम साधी सोपीच असते आणि झटपट होऊन जाते. आणि अगदीच असं की आपल्या घरात साहित्य ते उपलब्ध नाही आहे आणि ते आपण वापरून म्हणजे बाहेरून आणायचं आणि मग करायचं आहे असंही नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा, मिरची आणि लसूण घेतलेला आहे आणि जी आपली हरभऱ्याची डाळ आहे ना तर ती मी आधी भिजत घातली होती गरम पाण्यामध्ये, तर डाळही छान भिजलेली आहे. तर सर्वात आधी मी इथे टाकून घेते मिरची. मिरची तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे आणि मिरची चांगली भाजल्यानंतर लसूण टाकायचा. लसूण टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मिरची छान तेलामध्ये अशी खरपूस भाजून घ्यायची आहे, त्याचा पूर्ण अर्क उतरला पाहिजे. आणि जर मिरची चांगली भाजली नाही ना तर ती तशीच म्हणजे राहते आणि खाताना चुकून जर म्हणजे आली तोंडात दाताखाली तर आपल्याला ते तिखट लागते.
तर चांगली भाजून घेतली ना, पूर्ण तेलामध्ये चांगली परतून घेतली ना, अजिबात तिखट लागत नाही आणि मिरची बाजूला काढायचीही गरज लागत नाही. तर इथे मी मिरची आणि लसूण छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे टाकलेला आहे कांदा. कांदासुद्धा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये बाकीच्या ज्या वस्तू आहेत म्हणजेच की डाळ, भाजी आणि चवीपुरतं मीठ एवढंच फक्त टाकायचं आहे, बाकी काहीही एक्स्ट्राचं टाकायचं नाही आहे. आणि खूप सुंदर अशी ही भाजी होते. इथे बघा डाळ भिजलेली आहे आणि छान अशी हे झालेली आहे. तर ही सुद्धा म्हणजे आपण पाणी न टाकता नुसती वाफवून जरी घेतलं ना भाजीमध्ये तरी ही डाळ जी आहे ना तर ती शिजली जाते. तर इथे मी ही डाळ पूर्ण टाकून घेतलेली आहे. डाळसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. काय ना की म्हणजे हरभऱ्याचीच डाळ का टाकली तर हरभऱ्याची डाळ आहे ना खूप छान लागते या भाजीमध्ये. मुगाची डाळसुद्धा टाकू शकतो, पण मुगाच्या डाळीपेक्षा हरभऱ्याची डाळ आहे ना खूप छान लागते टेस्टला. तर आता डाळ छान परतून झालेली आहे आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी ही भाजी पिळून घेतलेली आहे. तर ही भाजी जी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे, नितळायला ठेवलेलं होतं आणि ही भाजी आता याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि खरंच मंडळी एवढी सुंदर अशी ही भाजी लागते ना, करडीची भाजी. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि तुमच्याकडे ही भाजी मिळते की नाही तेही मला नक्कीच सांगा. तर बघा इथे मी ही भाजी टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं मी एकत्र करून घेते, मिक्स करून घेते आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. आधीचं जे मीठ टाकलेलं होतं ते सगळं निघून गेलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये म्हणजे चवीपुरतं मीठ टाकू शकता. तर मी पण इथे जवळजवळ 1 ते 1.25 चमचा मीठ टाकलेलं आहे भाजीला आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं पाणी म्हणजे नुसता शिंतोडा दिल्यासारखं थोडंसं पाणी म्हणजे याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. आणि मग ही भाजी पुन्हा मग छान अशी ही वाफवून घ्यायची आहे. आणि याला फक्त 5च मिनटं लागतात. 5 मिनटामध्ये, 5 ते 7 मिनटामध्ये आपली ही भाजी पुन्हा तयार होऊन जाते. तर बघा इथे आता ही छान मी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये बघा थोडंसं पाणी टाकून घेते आणि मग नंतर हे झाकून ठेवायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर पुन्हा सगळी मिक्स करून घेतलेली आहे आणि मग याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आणि आता थोड्या वेळाने आपण पुन्हा चेक करूयात. तर इथे बघा 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि छान अशी आपली ही भाजी तयार आहे. मस्त गरम गरम वाफ सुटलेली आहे आणि इथे भाजीसुद्धा तयार झाली आहे. तर आपण ही आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर मी तुम्हाला दाखवते भाजी किती सुंदर झालेली आहे आणि डाळही शिजलेली आहे की नाही ती आपण म्हणजे आधी चेक करूयात. तर बघा इथे डाळही छान म्हणजे झालेली आहे आणि अशी जी म्हणजे काय म्हणतो आपण म्हणजे पूर्ण पण गाळ नाही, अशी ओबडधोबड आणि खूप छान लागते टेस्टला आणि मस्त वाटतं. म्हणजे जसं की आपण कांद्याची पात करतो तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण जी ही हरभऱ्याची डाळ असतो ना तर ती टाकतो. तर बघा इथे मी आता डिशमध्ये काढून घेते छान अशी ही आपली करडीची भाजी मस्त कांदा आणि हरभऱ्याची डाळ टाकून केलेली आहे. तर खरंच खूप सुंदर अशी ही भाजी झालेली आहे आणि टेस्टला तर एकदम भारी लागते. कधी तुम्ही जर ट्राय केली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. एकदम सोपी आणि सरळ रेसिपी आहे करडीची भाजी.
तर मंडळी, तुम्हाला ही करडीची भाजी रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.